नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. दत्त संप्रदाय गुरु परंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्य साधारण असे महत्त्व प्राप्त आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांत इतकाच मान्यता पावलेला आहे. चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला असे सांगितले जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प करतात. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर तो कधीपासून सुरू करावा, गुरुपौर्णिमा कधी आहे, पारायण कसे करावे, महत्त्वाचे नियम काय, पारायण पद्धती आणि काही मान्यता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आषाढी एकादशी झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमा प्रारंभ होणार असून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्याने या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढलेले आहे. गुरुचरित्राचे सप्ताह पद्धतीने पारायण करायचे असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणे आवश्यक आहे. शुक्रवार चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आपल्याला करावी लागेल. तारीख लक्षात ठेवा, चार जुलै शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला पारायणाची सुरुवात करावी लागेल. चार जुलै ते दहा जुलै या सात दिवसात गुरुचरित्र सप्ताह तुम्ही पूर्ण करू शकता. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावस हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यक्तिचितही अतिशयोक्तीही नाही. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्त काम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. मित्रांनो, हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून याच्या ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतक्या आहेत. काही ग्रंथांमध्ये त्रेपन्न अध्याय सुद्धा असतात. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ध्यान, कर्म, भक्ती याचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य असते याचे अतिशय सुंदर मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारीपूर्ण वर्णन रसाळपणे केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध प्रासादिक भाषेत केलेले आहे. गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी आपण तयारी कशी करावी? गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणं आवश्यक असते. दत्तगुरूंची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर फोटो आपण ठेवावा. दत्तगुरू आणि स्वामींची प्रतिमा असेल तरीही चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र घालावे आणि त्यावर दत्तगुरूंची स्थापना करावी, अर्थातच स्वामींची स्थापना करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा संकल्प करावा. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह आपण का करत आहोत हेही आपण दत्तगुरूंना सांगावं. संपूर्ण सात दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पडावे यासाठी दत्तगुरूंना साकडे घालावे. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथमेश असलेल्या गणपतीचे आव्हान करावे आणि पूजन सुरू करावे. यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्राचे वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करावी. षडोपचार पूजा किंवा पंचोपचार पूजा करावी. दररोज अभिषेक करावा. पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा समावेश असलेली मिठाई आवर्जून अर्पण करावी. गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू, दत्तगुरूंशी संबंधित वस्तूंचे निश्चितपणे आपण दान करावे. आता गुरुचरित्र पारायण करण्याचे काही नियम असतात. गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्नदान करावे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार च्या दरम्यान आपण करू शकतो. फक्त दुपारची बारा ते साडेबारा ही वेळ सोडून द्यावी, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. म्हणून या वेळेत पारायण बंद ठेवावं, वाचन बंद ठेवा. बाकी तुम्ही तीन पहाटे तीन ते संध्याकाळी चारच्या दरम्यान तुम्ही वाचन करू शकता. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सुतक आले तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे, परंतु अर्धवट ते सोडू नये. वेळोवेळी रोज गोमूत्र आपल्या घरात शिंपडत राहावे. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. शक्य असल्यास तीनही सांजेला श्री विष्णू सहस्त्र नामाचे पठण करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत, सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होता कामा नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावा. वाचनाच्या वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात रोज बदल करू नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांचे आव्हान करावे. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत पेटत असला पाहिजे. त्यासमोर सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात, ठळक आवाजात आपण करावे. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर आणि रात्री आपण आरती करावी. वाचन शुचिर्भूत होऊन सोहळ्यानेच करावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इस्पित फळ आपोआप मिळतात, इच्छापूर्ती नक्की होते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. तर तुम्हीही या गुरुपौर्णिमानिमित्त गुरुचरित्राचे पारायण नक्की करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.